आया होणार आहे. गेली होती दवाखान्यात, आले दवाखान्यातनं जाऊन, सरकारी दवाखान्यात गेली होती, सरकारी दवाखान्यातनं आले जाऊन. आता तिला चेक करून म्हणजे चांगल्या दवाखान्यात नेऊन तिला चेक केली. वालचंद नगरला एक मॅडम आहे, त्या स्पेशलिस्ट आहे त्या बी पीवरच्या, शुगरवरच्या, ह्याच्यावरच्या. तर तिथं तिला नेली, म्हणजे मी नेली होती, आव्यानं नेली होती, दोघांना नेली, तिला चेक केलं. कारण की तेव्हा बी अशीच करायची. म्हणजे तिचं कसं आहे माहिती आहे का, जेव्हा इथं नरडीला दुखणं येईल ना, नरडीला दुखणं आल्यानंतर ना बघायचं, तवर बघायचं नाही काय होतंय काय नाही. आणि जास्त होस्तोपर्यंत दवाखान्यात जायचं नाही, जास्त होस्तोपर्यंत घरात सोडायचं नाही. मग तिला जरी किती त्या माणसाचा जीव जरी गेला ना तिच्या मोहरं की दवाखान्यात चल, दवाखान्यात चल, अगं दवाखान्यात चल, नुसतंच म्हणायचं माझा हात थरथर कापतंय, माझं पाय थरथर कापतंय, माझं डोकं थरथर कापतंय, मला चक्करच येते, मला कसंच होतंय, मला मुंग्याच निघत्यात, माझा जाळच जाळच निघतोय, माझे मानत दुखते. अगं वेळे वेळेला जर दवाखाना केलं तर ह्या गोष्टी घडत नाहीत या. आता sugar B P sugar B P B घेऊन म्हणजे ज्या टायमाला तुला शुगर बी पी झाली त्या टायमाला पण तू कितीतरी दिवसाने तू गेली, सर कुठे गेली? आता आम्ही तर प्रत्येक वेळेला आम्हीच बघितलं पाहिजे का, स्वतःच्या जीवाची स्वतःनं पण काळजी घेतली पाहिजे ना. आपल्या जीवाची काळजी कोण घेणार आहे? आता माझ्या जीवाची काळजी मी घेते, प्रत्येक माणूस आपापल्या जीवाची काळजी घेते घेतं. मग तू का तुझ्या जीवाची काळजी घेत नाही? तुझं कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक वेळेला दुसऱ्यावरती अवलंबून राहणं, आणि जो माणूस दुसऱ्यावरती अवलंबून असतो ना तो काहीच करू शकत नाही. आणि तुझं कसं आहे माहिती आहे का, कधी येते ती आणि कधी माझं करते ती, कधी येते ती कधी मला घेऊन जाते. जरा स्वतः पण हो ना त्या गोष्टीसाठी सक्षम, हल ना जरा स्वतः. का तुला दवाखाना माहिती नाही तर, का तुला गावं माहिती नाही ती, का तुला गाड्या घोड्या माहीत नाहीत, का तू अडाणी आहे? तुझ्यापेक्षा अडाणी माणसं कुठं आख्या महाराष्ट्रात जाऊन फिरून येते ती, माहिती आहे का? आणि आता काय एवढा ह्याचा जमाना नाही राहिला, कुठं चुकली कुठं हुकली कुठं काय झालं तरी आहे ना बराबर तुला घरी आणून पोचावते ती, माहिती आहे का? साता मुलकात जरी माणूस गायब झालेला असला ना तरी त्याला हुडकून काढते ती. आणि तू काय इतकी जीवाला भीतीच ग तुझ्या? हा, आणि बसायचं इवळत बारा महिन्यानं अठरा काळ इवळत बसायचं, कवर तुमचं बघायचं, कवर करायचं तुमचं. बीपीची गोळी आता हिला बीपीची गोळी चालून आणली, म्हणजे चालू करून आणली बीपीची गोळी.
शुगर आणि बीपी चेक केली तर ते मॅडम काय म्हणल्या, दवाखान्यातली मॅडम म्हणले की हिला काय शुगरची गोळी चालू करायची काहीच गरज नाही. म्हणजे सध्या तर त्यांना म्हणजे त्यांना काय त्या डॉक्टरला डॉक्टर काय येडा आहे बे, डॉक्टरला साखर काय जास्त दिसली नाही म्हणून साखर काय त्यांनी जेवण करताना जेवण करून साखर चेक केली होती, परत बिगर जेवता साखर चेक करायची होती. ते झालं की जेवण करून पण काही एवढी साखर नव्हती. त्या मॅडम डॉक्टर काय म्हणले की शुगरचं काय मला एवढं वाटत नाही, पण बी पी शंभर टक्के आहे म्हणले, बी पी जास्त आहे म्हणले, हिला गोळी चालू केली, चांगलीतली गोळी चालू केली. मग आता बी पीच्या गोळ्या चालू केल्यानंतर ना ज्या टायमाला तुला बी पीच्या गोळ्या चालू आहेत ना, ही महिन्याला गोळी क महिन्याला गोळ्या चालू ला महिन्याला म्हणजे ती जिंदगीभर गोळ्या चालू असतात त्या बी पीच्या. ती वेळेवरती जेवण करून खाणं ही लय महत्त्वाचं असतं. वेळेवरती गोळी नाही खाल्ले की तुला चक्कर येणार, तुझं हातपाय थरथर कापणार, तुला कसं तरी होणार. मग आता ह्या गोष्टी पण तुला सांगायसारख्या आहेत, तू काय बारकी पोरगी आहे का? हां, आणि तुला किती वेळ म्हणजे सांगायचं तर तुला किती वेळा किती वेळा सांगितलेलं आहे की बीपीची गोळी एक सुद्धा चुकवायची नाही, बीपीची गोळी एक सुद्धा चुकवायची नाही, ती वेळेला गोळ्या खाणं ही लय महत्त्वाचं असतं. राहिला विषय आता पैशा पाण्याचा, प्रत्येक वेळेला पैशा पाण्याची ही लय नड नड असते तुमच्या. दाना जा ना दाना दाना कामं करा की. हां, तुझ्यापेक्षा कितीतरी कमी वयाच्या बाया कामं करतात. भलं मी म्हणते भंड पडू दे तिकडं खाया पियाचं तर भंड पडू दे, ते तुझा बारका लोक आणल तवा घरात खापी, पण स्वतःच्या जीवासाठी तरी आता गोळ्या बीपीच्या गोळ्या ही चालू आहे त्या प्रत्येक वेळेला कोण देणार आहे, कुणाकडं आहे? आम आम्हाला पण असं नाही की आम्हाला काही दुखणी बहिणी येत नाही, ते आम्हाला सुद्धा दुखणी बहिणी येते ती, आम्हाला सुद्धा सगळ्या गोष्टी होत्यात. पण आम्ही कुठल्या गोष्टीचा त्रास देतो का, दिलाय का अजूनपर्यंत, किंवा म्हणले का पाच दहा रुपये द्या म्हणून? आणि कधी अपेक्षा ठेवली का? कधीच अपेक्षा ठेवली नाही. मग तुला न पुरींचं टेन्शन नाही की बाया माझ्या पोरींना त्या घरी ह्यायच्या, ह्यांना परकरं घेऊन द्यावी ती, ह्यांना झंपरचे कपडे घेऊन द्यावी ती, ह्यांना बांगड्या भरावं, माझ्या लेकमाते आलं तर त्यांना भा दहा पाच रुपये ठेवावं. तर कधी आम्ही तुला म्हणलं का कुठल्या गोष्टीला तुला जाचहाट केलाय का ह्या गोष्टीला की काय बी करणं आहे आम्हाला तुझ्याकडून हे पाहिजेच म्हणून? कुठल्याच गोष्टीचं तुला हे नाही की कुठल्याच गोष्टीचं नाही. उलटं आम्ही जिथं तू कमी पडेल तिथं आम्ही पुरवतोय तुला. जंपरापासनं, साड्यापासनं, सा सणाला तुला साडी आहे, परत तुम्हाला खाणं पिणं स्वतःचं जीव जीव सुद्धा बघणं व्हाय नाही. हं? नुसतं खाणं पिणं स्वतःच्या जीवाचं ही बघणं ही सुद्धा होय नाही का तुमच्याच्यानं? मस्त बाया कामाला जाते त्या, एखादी भ एकच दिवस भरला तर तुला महिन्याच्या गोळ्या येते त्या तुझ्या. जायचं एखादा दिवस करायचं कुठंतरी काम. हं? तुम्हाला काम करायचं म्हणलं तुमच्या गावात कामं नसते ती, तुम्हाला कुठल्या गोष्टी म्हणल्या तुमच्या गावात नसते, फक्त तुम्हालाच नाही ती, बाकीच्यांना सगळ्याला आहे पण फक्त तुम्हाला नाही.
मग क कवर कवर बघायचं माणसाने, आ कवर द्यायचं घ्यायचं, कवर बघायचं. बरं द्यायचं घ्यायचं बी जाऊ द्या. आता मी गेल्या वेळेस तिथं होते तर तुला दहा वीस दिवसाच्या गोळ्या आणून दिल्या मी तिथं. दहा वीस दिवसाच्या गोळ्या आणल्यानंतर तेवढ्याच खाल्ल्या, परत हे आणल्या. जर अंडी मटणं खायची कमी करा. मटणाच्या उदाऱ्या पाचशे पाचशे सहाशे सहाशे रुपये मटणाच्या उदारे करता. मग तीच एक टायमाला मटण न खाणं किंवा अंडी न खाणं ही स्वतःच्या जीवाचं बी पी बी पी म्हणजे असं आहे, जर ती टायमाला जर तू गोळी खाल्ली तरच तुला ती बरं वाटणार, आणि जर तू टायमाला गोळी नाही ना खाल्ली तर ती तुला त्रास होणार आणि त्रास तुला भरपूर जाणवणार. आता माझ्या सासूला बी आहे गोळी, असं नाही की माझ्या सा माझ्या सासूला सुद्धा बीपी आहे माहिती आहे का. पण ती माझ्या सासूला म्हणजे माझी सासू म्हणजे कसं तिला तिच्या जीवाचं पडलेलं असतं, तिचं ते म्हणजे प्रत्येकाचं जीव ज्याच्या त्याने सांभाळावा, जसं की ती बी सांभाळते आपलं तिच्या तिच्या वेळेला, ती कुणाच्या अपेक्षावर बी बसत नाही, कुणी मला द्यावं घ्यावं म्हणून अजिबात नाही. तिथं जर आपलं करणार टायमाला खाणार आणि गोळी बिळी खाणार असं असतं. मग तिच्या जीवाची तिला काळजी आहे, कारण की तिला चार दिवस जास्त जगायचं आहे. तसं तुझं कसं आहे माहिती आहे का, तू प्रत्येक वेळे आहे ना दुसऱ्यावरती अवलंबून असतो. आता मला मला एवढं बोलायचं म्हणजे ह्याच्यासाठी मला बोलायचं आहे, कारण की आता तुम्ही तुमचं काय म्हणणं आहे माहिती आहे का, सगळे आहे ती पण काय कामाची नाही ती आणि काय उपयोगाचं नाही. आता त्या डॉक्टरला सुद्धा वाटतं तो सरकारी दवाखान्यात गेली तर त्या सरकारी दवाखान्यात त्या डॉक्टरला तो काय म्हणते की मला गोळ्या द्या, मला कसल्या बी गोळ्या द्या, मी मेली मी जगली तरी काय कुणाला फरक पडणार नाही, तुम्हाला कोणी विचारणार नाही. ही तुझा गैरसमज आहे, ह्यो तुझा गैरसमज आहे. भलं तुला कोणी विचारलं किंवा नाही विचारलं तर त्या बिचाराला काय त्याची नोकरी ही टाकायची का धोक्यात तुला गोळ्या दिली ती कसल्या बिन तो खायची. बीपीच्या पेशंटला कुठल्याही गोळ्या खाऊन जमत नसतं, ज्या त्याच कंपनी जी तुला गोळी चालू आहे ना तीच गोळी तुला खाणं गरजेचं आहे माहिती आहे का. आता सरकारी दवाखान्यात गेली आणि त्या डॉक्टरला म्हणते की मला कसल्या बी कुठल्या पण गोळी द्या, मला लय त्रास होतोय. तुला जे त्रास होणार आहे ना ते फक्त तुझी कंटिन्युअली जी बीपीची गोळी आहे ना ती गोळी खा, तुला अजिबात त्रास होणार नाही कुठल्या गोष्टीचा. असंच म्हणायचं, माझा हातच कापतोय, माझा पायच कापतोय, मला लटलटच कापतोय, मला चक्करच येते, मला असंच होतंय, माझ्या हातापायातच मुंग्या येते त्या, म्हणून म्हणलं हिला बीपीचा काहीतरी त्रास असेल. माझ्या इथं पण आणून तिला दोन वेळेस बीपी चेक केली होती, त्यावेळेस काय तिला एवढं हे नव्हतं निघालं, म्हणजे गरज नव्हती एवढी गोळी विळे काय चालू करायची. परत आता तिला परत बीपी चेक आता हे मग ती झाल्या मागल्या गोष्टी एक दोन तीन वर्षापूर्वीच्या, दोन वर्षापूर्वीच्या साधारणपणे असलेल्या. परत आता हिला बीपी निघाली, बीपारी बीपी बी नेली सरकारी दवाखान्यात, तिला गोळ्या दिल्या तर सरकारी दवाखान्यातल्या जी गोळ्या होत्या ती डबल डोस होता, तर ती वर पावलच्या फुल पावलच्या तिला गोळ्या होत होत्या, म्हणून परत तिला त्रास व्हायला लागला. तर म्हणलं की आपण एकदा म्हणलं जाऊन चांगल्या डॉक्टरांना इंदापूरला किंवा वालचंद वालचंद नगरला तिला चालला ते डॉक्टर हुडकून, पण कवेशकर मॅडम असं होती, मी पण नाव ऐकून, पण ती बी बीपीचं शुगरचं बी पेशल बघते हे मला माहीत होतं. म्हणलं इंदापूरला जाऊ, म्हणलं चांगल्या दवाखान्यात बघू. इंदापूरला नाही म्हणली ह्या दवाखान्यात जाऊ. तिथं गेलो, चांगल्या पूर्ण तिच्या टेस्ट केलेल्या आहेत त्या सगळ्या सगळ्या शरीराच्या टेस्ट केलेल्या आहेत. फक्त तिला बीपीची गोळी. मग आता बीपीची गोळी तुला महिन्याची महिन्याला चालू आहे, ते कोणी खायची? आम्ही खायची का? कशाला अवलंबून राहते? नको त्या पोरांवर अवलंबून राहू नको, सुनांवर अवलंबून अवलंबून काय अवलंबून राहू नको, लिकींवर अवलंबून राहू. तू तुझ्या जीवाचं बघ ना. तू जर तुझ्या जीवाचं बघितलं तू चार दिवस जगशील अजून जास्त. ज्या माणसाला स्वतःच्या जीवाची काळजी असते ना ते स्वतः बी स्वतःसाठी हालतं, दुसऱ्यावर अवलंबून नाही राहत. दुसऱ्याने कधी द्यायचं आणि आपण कधी खायचं आणि दुसऱ्याने किती द्यायचं आणि ते आपण किती घ्यायचं माहितीये का? सध्या तुला वाटतं ही सगळी मस्करी चेष्टा, आणि तू सहजपणे म्हणते का नाही मला गोळ्याच नाही त्या बीपीच्या आणि म्या खाल्ल्याच नाही त्या आणि मला गो गोळ्याचं. अगं तिथं तुम्ही खायचं एक टायमाचं कमी करा घरात, एक टायमाचं खायचं कमी करा, पण ती वेळेवरती गोळ्या खाणं ही लय महत्वाचं आहे. नाहीतर आता माझ्या सासूला दोन वर्षभर, दोन वर्ष नाही, दो एक वर्षभर बीपीचा को खोकला कोसळा, बीपीचा खोकला लागला होता एक वर्ष. परत त्यांच्या गोळ्या आहे ना चक्क चेंज करून घेतल्या त्या, त्यावेळेस त्यांचं तब्येत म्हणजे आता बरोबर आहे. मग कवर तुला सांगायचं आणि उगं दुसऱ्यावर शिनायचं, ह्याच्यावर शिन त्याच्यावर शिन, दुसऱ्यावर अवलंबून नाही राहायचं, आपल्या जीवाचं आपण बघायचं. कळलं का? आता बोलल्याला माझा राग येईल, पण राग आला तरी चालेल, काय हरकत नाही मला.